नमस्कार, loksatta live मध्ये आपलं स्वागत आहे. विविध धाटणीच्या चित्रपटांमधून दर्जेदार अभिनयाचा नजराणा सादर करणारे अभिनेता Nana Patekar यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे. बोधिसत्व आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव म्हणजेच बिफमध्ये त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये आजवर दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. Nana Patekar यांच्या समाजकार्यामुळे त्यांना Bodhisattva Voice of Change Lifetime Achievement Award जाहीर झाला आहे, असे वक्तव्य ग्रामीण स्नेह फाउंडेशन आणि बिफच्या आयोजिका स्नेहा रौत्रे यांनी पुरस्कार जाहीर करतेवेळी केले. या उपक्रमाअंतर्गत प्रतिवर्षी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात येते, ज्यामध्ये देशविदेशातील विविध धाटणीचे 3000पेक्षा जास्त चित्रपट दाखविण्यात येतात. या पुरस्कारामुळे Nana Patekar यांच्या पुरस्कारांच्या यादीमध्ये आणखी एका पुरस्काराची वर्णी लागली असून त्यांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला गेला आहे, असेच म्हणावे लागेल. दरम्यान याबाबतच्या अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी भेट द्या loksatta.comला.